नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RDKshirsagar, Shrimati Laxmibai Radhakisan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला ऑनलाईन वर्गामध्ये आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग अकरावीचा मराठी विषयाचा अभ्यासक्रम मागच्या वर्षी बदललेला आहे आणि या अभ्यासक्रमाचा आढावा आपण यापूर्वीच्या ऑनलाईन वर्गामध्ये घेतलेला आहे. आणि आज आपण मामू हा व्यक्तिचित्रणात्मक गद्यपाठ बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मामू हा गद्यपाठ एक व्यक्तिचित्रणात्मक पाठ आहे आणि तो सुप्रसिद्ध कादंबरीकार शिवाजी सावंत यांनी लिहिलेला आहे. शिवाजी सावंत यांचा जन्म एकोणीसशे चाळीस आणि त्यांचा मृत्यू दोन हजार दोनमध्ये झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की शिवाजी सावंत म्हटलं की मृत्युंजय ही त्यांची कादंबरी आपल्या डोळ्यासमोर येते आणि निश्चितच मृत्युंजय ही त्यांची कादंबरी म्हणजे त्यांच्या लेख लेखन कर्तृत्वाचं शिखर आहे. चरित्रात्मक कादंबरी लेखन हे त्यांचे आवडते लेखन क्षेत्र आहे. छावा, युगंधर, लढत या प्रसिद्ध कादंबऱ्या, अशी मने असे नमुने, मोरावळा, लाल माती, रंगीत मने हे व्यक्तिचित्रण संग्रह प्रसिद्ध. सेल का साज, कांचनकण हे ललित लेखन प्रसिद्ध. भारतीय ज्ञानपीठाचा मूर्तिदेवी पुरस्कार, सर्वोत्कृष्ट वाङ्मयाचा वाङ्मयाच्या महाराष्ट्र राज्य पुरस्काराने पाच वेळा त्यांना गौरवान्वित करण्यात आलेला आहे. पूनमचंद भुतोडिया हा बंगाली पुरस्कार, पुणे विद्यापीठातर्फे जीवनगौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा सन्मान झालेला आहे. एकोणवीसशे नव्वद या वर्षी साहित्याचा नोबेल पारितोषिकासाठी त्यांचं नामांकन झालेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, हा मामू जो पाठ आहे, मामू नावाचं व्यक्तिचित्र आहे. त्या मामूच्या व्यक्तिचित्रणाच व्यक्तिचित्रण या पाठामध्ये केलेलं असून मामूच्या स्वभावाच्या विविध पैलूंचं वर्णन या पाठात आलेलं आहे. प्रामाणिक, देशाभिमानी, नम्र, सेवाभावी व सहृदयी असलेला मामू माणुसकीचे विलोभनीय दर्शन घडवतो. समर्पक शब्दरचना, चित्रदर्शी लेखनशैली यामुळे मामू हे व्यक्तिमत्व परिणामकारकतेने मनाला भिडते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया हा मामू व्यक्तिचित्रणात्मक पाठ. विद्यार्थी मित्रांनो, मामू हा एका शाळेमध्ये चपराशी आहे आणि घनघन घन थोराट घंटेचे टोलांवर टोल पडत राहतात. चैतन्याचे छोटे कोंब उड्या घेत वाड्याच्या प्रार्थना मंदिराकडे एकवटू लागतात. समाधानी चर्येनं मामू स्टुलावरून खाली उतरतो. विद्यार्थी मित्रांनो, शाळा सुरू होण्याच्या सुरू होताना किंवा सुरू झाल्यानंतर घन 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 थोराट घंटेचे, थोराट घंटा म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच वर्षापासूनची त्या शाळेच्या इतिहासासोबत त्या घंटेचं नातं जोडलेलं आहे आणि म्हणून ती थोराट घंटा तिचे टोलांवर टोल पडत राहतात. आणि चैतन्याचे छोटे कोंब हा जो शब्द वापरलेला आहे लेखकांनी, त्या छोट्या कोवळ्या मुलांसाठी जे शाळेमध्ये उड्या घेत वाड्याच्या प्रार्थना मंदिराकडं ते एकवटू लागतात, हे त्यांच्यासाठी चैतन्याचे छोटे कोंब हा अतिशय चपखल शब्द विद्यार्थी मित्रांनो लेखकांनी वापरलेला आहे. मग समाधानी चर्येनं मामू स्टुलावरून खाली उतरतो. म्हणजे जे मामूचे एकंदर कामं आहेत ते काम हे की जे सुरुवातीची जी दिनचर्या असते शाळेत गेल्यानंतर की स्टूलवर चढून उंचावरच्या घंटेला टोल मारणं आणि मग जसे विद्यार्थी प्रार्थना मंदिराकडे प्रार्थना प्रार्थनेसाठी शाळेमध्ये एकवटू लागतात आणि तेव्हा मग समाधानी चर्येनं मामू स्टुलावरून खाली उतरतो. मग रांगा धरून उभे राहिलेले अनघळ कोवळे कंठ जोडल्या हातांनी आणि मिटल्या डोळ्यांनी भावपूर्ण सुरात प्रार्थनेतून अज्ञात शक्तीला आळवू लागतात. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा घन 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 थोराट घंटेचं टोलांवर टोल पडतात, घंटी वाजते, तेव्हा रांगा धरून उभे राहिलेले अनघळ कोवळे कंठ, मग जेव्हा विद्यार्थी एकत्र होतात, हे कोवळे चैतन्याचे छोटे कोंब हा जो शब्द प्र शब्द वापरलेला आहे लेखकांनी, हे सर्व चैतन्याचे छोटे कोंब अनघळ म्हणजे ज्यांची पूर्णतः घडण झालेली नाही, शाळेमधल्या संस्कारांनी ज्यांची आता घडण होणार आहे, असे अनघळ कोवळे कंठ, निश्चितच छोट्या मुलांचे आवाज, त्यांचे कंठ कोवळे आहेत. त्या अशा प्रकारच्या अनेक सुंदर शब्दांनी लेखकांनी सुंदर शब्दांचा वापर लेखकांनी या पाठामध्ये केलेला आहे. जोडल्या हातांनी आणि मिटल्या डोळ्यांनी भावपूर्ण सुरात प्रार्थनेतून अज्ञात शक्तीला हे चैतन्याचे कोवळे कोंब म्हणजेच विद्यार्थी आळवू लागतात.
हा मामू जो आहेत, मामू एका दागडी दगडी खांबाला रेलून आपली चुनेवानाची सफेद दाढी कुरवाळत ती समूर समूह प्रार्थना ऐकत राहत. त्याचं मन कशात तरी गुंतून पडतं. मग आता घ <clears throat> घंटी दिल्यानंतर विद्यार्थी प्रार्थनेसाठी गोळा झालेले आहेत, हात मिटलेले आहेत आणि भावपूर्ण सुरात अज्ञात शक्तीला ते प्रार्थनेतून अडवू लागलेले आहेत. आणि मग मामू एका दगडी खांबाला रेलून आपला उभा आहे. चुनेवानाची सफेद दाढी म्हणजेच बऱ्याच त्यांचं वय झालेलं आहे, आपल्याला या चित्रामध्ये दिसतच असेल की चुन्यासारखी दिसणारी त्यांची सफेद दाढी कुरवाळत ते समूह प्रार्थना ऐकत आहेत. त्याचं मन मात्र कशात तरी गुंतून पडतं. प्रार्थना संपते, जनगणाची इशारत मिळते. इशारत म्हणजेच इशारा. खांबाला रेललेला मामू पाय जोडून सावधानचा पवित्रा घेऊन खडा होतो. म्हणजे आता प्रार्थना ज्या काही विविध अज्ञात शक्तीला अडवण्याच्या प्रार्थना असतील आणि मग जेव्हा राष्ट्रगीत येतं जनगणमन, ज्याचा जेव्हा इशारा मिळतो तसाच खांबाला रेललेला मान मामू हा सुद्धा आपलं कर्तव्य म्हणून पाय जोडून सावधानचा आणि देशाविषयीची असणारी निष्ठा हे सर्व व्यक्तिमत्वाचे गुण या मामूमध्ये दिसून येतात आणि तो सुद्धा पाय जोडून सावधानचा पवित्रा घेऊन उभा होतो. या शाळेचा मामू एक अवयव झाला. मग आता लेखकांनी या मामूंबद्दल अधिक वर्णन करताना आणि या शा या शाळेचा मामू एक अवयव झाला, कारण काय की गेली चाळीस वर्षे तो आपल्या अलीबाबाच्या हातानं घंटेचे टोल देत असे चैतन्याचे छोटे कोंब नाचवत आला. म्हणजे लेखक सांगतात की जवळपास चाळीस वर्ष झाली आपल्या हाताने सतत तो घंटा ठोकतो आहे आणि या चैतन्याच्या छोट्या कोंबांना नाचवत आलाय. अनेक विद्यार्थी ये आले, शाळा स शाळा संपल्यानंतर गेले, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गेले, परंतु मामू मात्र अजूनही त्याचे त्याचं कर्तव्य बजावतो आहे. असे चैतन्याचे कोंब तो आतापर्यंत चाळीस वर्षे नाचवत आला आहे. कोल्हापूर संस्थान होतं तेव्हा राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतील मामूची नेमणूक आहे. मग लेखकांनी त्यांची नेमणूक कधी झाली त्याचं वर्णन केलं की कोल्हापूर संस्थान होतं तेव्हा राजाराम महाराजांच्या जेव्हा कारकीर्द कोल्हापूर संस्थानावर होती तेव्हा मामूची नेमणूक तेव्हा झाली. मग त्यानं दोन राज्य बघितली, संस्थानाचं आणि लोकशाहीचं. म्हणजे जी राजेशाही व्यवस्था पूर्वी होती, राजेशाही व्यवस्थेनंतर इंग्रजांचं जेव्हा राज्य आलं तेव्हा संस्थानं होती आणि मग या राजेशाही व्यवस्थासुद्धा मामूंनी पाहिलेली आहे आणि म्हणजे संस्थानाचं आणि आता लोकशाहीचं, अशा पद्धतीची दोन राज्य त्यांनी बघितले आणि त्याच्यामध्ये की संस्थानं असताना कशा पद्धतीची परिस्थिती होती एकंदर आणि लोकशाही असताना कशा पद्धतीची परिस्थिती आहे हे सर्व तो त्याने अनुभवलेला आहे. कोल्हापूरकरांच्या कैक पिढ्या बघितल्या, कोल्हापूरकरांच्या कैक पिढ्या ज्या शाळेमधून घडल्या असतील आणि कोल्हापूरमध्ये ह्या सगळ्या पिढ्या त्याने बघितल्या. मामूच्या सफेद दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या त्याच्या आठवणी असतील. विद्यार्थी मित्रांनो, या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा त्याच्या आयुष्याच्या संपूर्ण कालावधीमध्ये मामूच्या सफेद दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या त्याच्या आठवणी असतील असं लेखक म्हणतात. खूप बघितलंय आणि भोगलंय त्यानं, कारण एवढ्या वर्षाचा संपूर्ण त्याची कारकीर्द आणि जे काही त्याला चाळीस वर्षामध्ये जे काही अनुभव आले संस्थानाच्या काळामधले आणि आज लोकशाहीच्या काळामधले, त्यांनी खूप बघितले आहे, खूप भोगलं आहे. म्हणून लेखक त्यांच्या दाढीतल्या केसांशी त्याची तुलना करतायत की त्यांच्या दाढीत जेवढे केस असतील तेवढ्या त्यांच्या आठवणी या संपूर्ण आयुष्यभराच्या आठवणी असतील. त्याने हे सगळं बघितलंय, भोगलंय, स्वतः अनुभव घेतलेला आहे. महाराजांचा मुक्काम ज्या पन्हाळगडावर पडला तर मामूला भल्या पहाटे उठून साथीदारांसह चौदा मैलांची पायपीट करावी लागली. पण ही आठवण सांगताना कुठं वेदनेची कळ त्याच्या दाढीधारी चर्येवर तरळत नाही. लेखक म्हणतात की जेव्हा संस्थान होतं तेव्हा महाराजांचा मुक्काम जेव्हा पन्हाळगडावर पडायचा आणि पडल्यानंतर मामूला भल्या पहाटे उठून आपल्या साथीदारांसह चौदा मैलांची पायपीट पन्हाळगडावर करायला लागायची किंवा जावं लागायचं, ही आठवण मामू मोठ्या गर्वानं सांगतो. ते सांगताना त्याच्या चर्येवर, त्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची कळ किंवा मला कशा कशा पद्धतीचा त्रास झाला किंवा मी कशा हे कष्ट केले अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकारचं त्याच्या चर्येवर ते दिसत नाही. उलट याच्या उलट एका सच्च सेवकाला शोभेल अशी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर उतरते की ज्या संस्थानाच्या <coughs> ज्या राज्याची निर्मिती राज ज्या राजघराण्यातून झाली, शिवाजी महाराजांच्या भोसले घराण्यापासून झाली आणि त्या भोसल्यांच्या घराण्यामध्ये आपल्याला सेवा करण्याची संधी मिळतं. म्हणून अशा प्रकारचे हा जो सच्च सेवकाला शोभेल असा जो गुण आहे तो त्याच्यावर होता. आणि कुठल्याही प्रकारची वेदना न सांगता उलट की एका सच्च्या सेवकाला शोभेल अशी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर उतरते. तो गर्वानं सांगतोय की मी त्या काळामध्ये महाराजांची चाकरी केली किंवा महाराजांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं, या पद्धतीने तो सांगतो आहे.
डोळे किलकिले करत, निश्चितच म्हातारपणामुळे ज्या प्र पद्धतीने शारीरिक अवयव ज्या पद्धतीचे घडतात त्या पद्धतीने डोळ्यांचा जो डोळ्यावर जो परिणाम झाला आणि जे बारीक डोळ्या डोळे किलकिले करत भुवया आक्रसून त्याच्या बुढ्या देहातील उमद मन बोलून जातं, सर फाटेचं धुक्यातनं पन्हाळ्यावर चढणं लई गमतीचं. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीनं तो तो हा अनुभव सांगतो आहे तो आपल्या म्हातार म्हाताऱ्या डोळ्यामध्ये डोळे किलकिले करत भुवया आक्रसून आणि त्याचा जो बुढा देह झालेला आहे, संपूर्ण अवयव आता वयामुळे जे ज्या पद्धतीच्या अवयवांची अवस्था झाली आहे, हे सगळं असूनही ही शारीरिक सगळ्या शारीरिक सग सगळ्या कमी असताना सुद्धा जे काही त्याचं उमदं मन बोलून जातं आणि तो आपल्या बोलीभाषेत सांगतो आहे या सरांना, लेखकाला की सर फाटेचं धुक्यातनं पन्हाळ्यावर चढणं लई गमतीचं. फाटेचं म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो पहाटेचं, आणि ज्या पद्धतीचं धुकं असायचं आणि पन्हाळ्यावर चढायचं ह्या धुक्यामधून म्हणजे फारच गंमत होती. या पद्धतीनं आता वाटतं पर नाही झेपत. लेख लेखकाला ते म्हणतात की आता वाटतं की पुन्हा तर गडावर चढून जावं या धुक्यातनं, परंतु आता मात्र वयानुसार मला ते झेपत नाही, असं तो मामू लेखकाला सांगताय. संस्थानं विलीन झाली आणि असा इमानी चाकरवर्ग चौवाटा पांगला. त्यातच मामू या शाळेत रुजू झाला एक शिपाई म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजांनी स्वातंत्र्य देत असताना ज्यांना संस्थानं ठेवायचे संस्थानं इंग्रजांनी काही विलीन केली. अनेक संस्थानं इंग्रजांनी राज्यामध्ये विलीन केली किंवा आपल्या त्यांच्या सत्तेत विलीन केली. आणि त्या संस्थानामध्ये असणारा जो इमानी प्रामाणिक चाकरवर्ग होता, त्या संस्थानामध्ये काम करणारा, सेवा करणारा, तो चौवाटा पांगला. चौवाटा मीन्स चार दिशांनी जिकडे आपल्या रोजीरोटीची सोय होतील, कामाची सोय होतील, अशा पद्धतीने हा संपूर्ण चाकरवर्ग इमानी प्रामाणिक तो मात्र चार दिशांनी इकडे तिकडे कामाच्या शोधात, आपल्या रोजीरोटीच्या शोधात निघून गेला. त्यातच मामू या शाळेत रुजू झाला एक शिपाई म्हणून. मग मामूसुद्धा त्याचाच एक भाग होता आणि म्हणून मग मामूसुद्धा आपल्या पोटापाण्यासाठी या शाळेमध्ये रुजू झाला, तो एक शिपाई म्हणून, चपराशी. मग मामूचा एकंदर पेहराव कसा आहे, त्यांचं एकंदर व्यक्तिमत्व कसं आहे, तर लेखकाने जे काही वर्णन केलं आहे आणि आपल्याला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या चित्रामध्ये सुद्धा जे दिसते आहे की डुईला अंबोली रंगाचा फेटा, अंगात नेहरू शर्टावर गर्द डोईला बघा विद्यार्थी मित्रांनो की डोईला अंबोली रंगाचा फेटा, अंगात नेहरू शर्टावर गर्द निळं जाकीट, जाकिटाच्या खिशात चांदीच्या साखळीचं एक जुनं पॉकेट वॉच, खाली घेराची आणि घोट्याजवळ चुन्या असलेली तुमान, पायात जुना पुराणा पंपशू हा मामूचा पोशाख आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या मामूचा जो काही पोशाख तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे, हुबेहूब लेखकाने शब्दांमध्ये त्यांच्या पोशाखाचं वर्णन केलं. डोईला म्हणजेच डोक्याला आंबो अबोली नावा रंगाचा फेटा लावलेला आहे, अंगात नेहरू शर्ट आणि त्याच्यावर गर्द निळं जाकीट आणि त्या जाकीटाच्या खिशामध्ये चांदीच्या साखळीचं एक जुनं पॉकेट वॉच, खाली घेराच्या आणि घोट्याजवळ चुन्या असलेली तुमान, पायात जुना पुराणा पंपशू हा मामूचा पोशाख आहे. असं एकंदर त्याच्या पोशाखाचं, पेहरावाचं वर्णन लेखकांनी केलेलं आहे. मग शाळेत तो शिपाई आहे. शाळेमध्ये त्यांची त्यांची जी त्याची जी लेखकाची सॉरी लेखक मामूची जी काही सेवा शाळेमध्ये आहे, ती सेवा जी आहे, नोकरी जी आहे, ती शिपाई म्हणून आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, लेखकाने जे काही त्या मामूबद्दल सांगितलं आहे, शाळेबाहेर तो बहुरूपी आहे. बहुरूपी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, त्याला एक रूप नाही. तो शाळेमध्ये जरी चपराशी असला तरी बाहेर मात्र चपराशी केवळ चपराशीच न राहता शाळेबाहेर तो बहुरूपी आहे, म्हणजे त्याचे अनेक रूपं आहेत, अनेक पद्धतीची कामं तो करतो. कुठं फळांच्या मार्केटमध्ये एखाद्या बागवानाच्या दुकानावर घटकाभर बसून त्याचं दुकान चालव. मग आता कोणकोणती कामं मामू करतो, तर कुठं फळांच्या मार्केटमध्ये एखादा एखाद्या बागवानाच्या दुकानावर घटकाभर बसून त्याचं दुकान चालव. म्हणजे त्याला जर कुठे जायचं असलं त्या फळाच्या दुकानदाराला किंवा त्या बागवानाला, मग घटकावर बसून त्याची मदत कर, त्याचं दुकान चालव. तो हातावर ठेवेल ते अल्लाची खैर म्हणून आपलंसं कर. मग तो जे काही त्याचं मानधन द्यायचा किंवा काही द्यायचं, तो हातावर ठेवेल ते अल्लाची खैर म्हणून आपलंसं, म्हणजे कुठेही नाराजी नाही किंवा कुठं मागास नाही, तो हातावर ठेवेल ते अल्लाची खैर, अल्लाने हे दिलं म्हणून ते आपलंसं करून घ्या. कुठे एखाद्या मुस्लिम अधिकाऱ्याच्या बच्चा बच्चीला उर्दूची शिकवण दे. बघा, म्हणजे शाळेमध्ये चपराशी असणारा मानू मामू मात्र कुठे एखाद्या मुस्लिम अधिकाऱ्याच्या मुलामुलीला उर्दूची शिकवण, उर्दू भाषेची शिकवण जर द्यायची असली तर ती दे. एक ना दोन नाना तऱ्हेचे उद्योग मामू करतो. म्हणजे असं कुठलंही काम त्याला वर्ज्य नाही.
शाळेतील लोकांना तो शिपाई वाटतो. शाळेबाहेरच्या लोकांना त्याचे अनेक रूपं दिसतात. मौलवी, व्यापारी, उस्ताद या सगळ्यांचा अंतर्भाव करता येईल असं साऱ्यांनी त्याला सुटसुटीत नाव देऊन टाकलंय मामू. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा की तो शाळेमध्ये शिपाई आहे, शाळेबाहेर मात्र तो बहुरूपी आहे, कारण त्यात अनेक कामं तो करतो. फळांच्या मार्केटमध्ये एखाद्या बागवानाच्या दुकानावर तो घटकाभर बसून त्याची मदत करतो. कुठे एखाद्या मुस्लिम अधिकाऱ्याच्या मुलामुलीला उर्दूची शिकवण देतो. एक ना दोन म्हणजे असे अनेक उद्योग. शाळेतील लोकांना तो जरी शिपाई वाट वाटत असला वाटतो, परंतु शाळेबाहेरच्या लोकांना मात्र त्याची अनेक रूपं दिसतात. मग कोणकोणती रूपं आहे त्याची? तर मौलवी, व्यापारी म्हणजे शिक शिकवण देण्याचं काम, व्यापारी म्हणजे त्या फळाचं दुकान चालवण्याचं, एखाद्याच्या दुकानात मदत करणं दुकान चालवण्यासाठी, उस्ताद, ह्या सगळ्या कामाचा अंतर्भाव करता येईल असं साऱ्यांनी त्याला, म्हणून मग सर्वांनी मिळून जणू काय एक त्याला सुटसुटीत नाव देऊन टाकलंय मामू, असा हा मामू घडलेला आहे. लेखक म्हणतात की दहा वर्षापूर्वी मी या शाळेत रुजू झालो, तेव्हापासून या माणसाला जवळून पारखत आलोय. गरीब माणसानं किती आणि कसं हुशार असावं याचा मामू एवढा मा मासला मला काही बघायला मिळालेला नाही. जे काही मामूचं एकंदर व्यक्तिमत्व आहे, जे काही त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये लेखकाला प्रकर्षानं दिसतं, ते जे काही लेखक या दहा वर्षामध्ये अनुभवता आहे त्याचा त्यांचे लेखकाचे अनुभव आता ते या समोरच्या पाठामध्ये सा यासमोर सांगून राहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुर्तास या ऑनलाईन वर्गामध्ये आपण इथे थांबूया आणि यानंतरच्या पाठ समोरच्या ऑनलाईन तासामध्ये बघूया. धन्यवाद.